शेतकऱ्यांनो खुशखबर, सिंचन व्यवस्थेसाठी मिळणार नव्वद टक्के अनुदान, असा करा अर्ज. अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती प्रवर्गातील शेतकऱ्यांसाठी शासनाकडून मोठा दिलासादायक निर्णय घेण्यात आला आहे. राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत राबवण्यात येणाऱ्या प्रतिथेंब अधिक पीक योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना आता सिंचन व्यवस्थेसाठी नव्वद टक्क्यांपर्यंत अनुदानाचा लाभ मिळणार आहे. इच्छुक शेतकऱ्यांनी महाडीबीटी पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करून या योजनेचा लाभ घ्यावा, असे आवाहन कृषी विभागाने केले आहे. या योजनेअंतर्गत निवड झालेल्या अनुसूचित जमातीतील अल्प आणि अत्यल्प भूधारक लाभार्थ्यांना अनुक्रमे पंचवीस टक्के आणि इतर शेतकऱ्यांना तीस टक्के पूरक अनुदान मुख्यमंत्री शाश्वत सिंचन योजनेतून देण्यात येणार आहे. तर उर्वरित दहा ते पंधरा टक्के अनुदान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना आणि बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेमधून अदा करण्यात येईल. शेतकऱ्यांना सिंचनासाठी पाण्याचा कार्यक्षम वापर करता यावा, तसेच कमी पाण्यात अधिक उत्पादन मिळावे हा आहे. पात्र शेतकऱ्यांनी महाडीबीटी पोर्टलवर आवश्यक कागदपत्रांसह अर्ज सादर करून योजनेअंतर्गत सूक्ष्म सिंचनाचा लाभ घ्यावा, असे आवाहन कृषी विभागाने केले आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना ड्रिप किंवा स्प्रिंकलर सारखी आधुनिक सूक्ष्म सिंचन प्रणाली बसवण्यासाठी अनुदान मिळते. यात सिंचन साधनांची खरेदी, बसवणी आणि संचलनासाठी मोठ्या प्रमाणात आर्थिक मदत दिली जाणार आहे. मंडळी, ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्यास याचा लाभ घेता येईल.